Anuradha nakshatra Vruschik राशीशी संबंधित आहे आणि त्याचा शाब्दिक अर्थ राधाचे अनुसरण करणे असा आहे, कारण हे नक्षत्र देवी राधेचा जन्म नक्षत्र विशाखानंतर आहे. या नक्षत्राचे लोक नीतिमत्ता, सत्याचे जीवन जगतात आणि कोणत्याही परिस्थितीत शांततापूर्ण उपाय शोधतात. ते सहजपणे कोणाकडूनही किंवा कोणत्याही घटनेने त्रास देत नाहीत. ते कपटी नसतात आणि देवावर, अध्यात्मावर दृढ विश्वास ठेवतात आणि हृदय आणि मनाने शुद्ध असतात. Anuradha nakshatra हे कमळाचे प्रतीक आहे. या नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांचा जन्म अशा परिस्थितीत, कुटुंबात किंवा परिस्थितीत होण्याची शक्यता असते जी प्रतिकूल असू शकते. Vruschik राशीमध्ये हे नक्षत्र तीन पूर्णांक वीस ते सव्वीस पूर्णांक चाळीस अंशापर्यंत पसरते. अशा परिस्थितीत केवळ सुंदरपणे वाढणेच नव्हे तर इतरांचे जीवन सुधारणे आणि परिवर्तन करणे हे त्यांच्या जीवनाचे उद्दिष्ट बनते. Anuradha नक्षत्राचे प्रतीक म्हणजे विजयी कमान, जे यशाचे प्रतिनिधित्व करते, आणि कमळाचे फूल, जे चिखल आणि घाणीत अशुद्ध भौतिक जगात शुद्धता आणि शुभतेचे प्रतिनिधित्व करते आणि परीक्षा आणि प्रतिकूल परिस्थितीत उभे असताना देखील कार्यक्षमता आणि स्थिरता दर्शवते. अनुराधा म्हणजे अचानक चमकणारा विजेचा एक छोटासा चमक जो ज्ञान किंवा आध्यात्मिक जागृती दर्शवू शकतो. Anuradha nakshatra असलेल्या लोकांचे जीवन कधीच सोपे नसते आणि काहीही ताटात भरून दिले जात नाही. ज्याप्रमाणे प्रतिकूल परिस्थितीत कमळ वाढते, त्याचप्रमाणे हे लोक जवळजवळ प्रत्येक जीवनदायी परिस्थिती त्यांच्या बाजूने नसतानाही वाढतात, परंतु एक सुंदर शुद्ध कमळ म्हणून उदयास येतात. कधीही स्वतःहून निर्माण न होता परिस्थितीजन्य किंवा पर्यावरणीय नसलेल्या गोंधळात सन्मानाने वागण्यासाठी हे लोक कधीही द्वेषाने, असभ्यतेने किंवा क्रूर पद्धतीने वागताना दिसणार नाहीत. ते अतिशय खाजगी जीवन जगतात. मोठ्या जबाबदारीच्या पदांवर काम करत असल्याशिवाय ते सार्वजनिक ठिकाणी जवळजवळ दिसत नाहीत, जे ते सहसा करतात. त्यांच्या मनात एक शांततापूर्ण आभा असते आणि प्रेमाच्या दृष्टीने या नक्षत्राला खरे निस्वार्थ प्रेम आणि वरवरच्या वासनेतील नेमका फरक माहीत असतो. पुरुष आणि स्त्रिया दोघेही याची खात्री करतात की त्यांची सार्वजनिक प्रतिमा अशा व्यक्तीची असेल ज्याचा आदर केला जातो आणि ज्याकडे एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून पाहिले जाते, स्वस्त किंवा घाणेरडा म्हणून नाही. या नक्षत्रातील पुरुष विंचूच्या कामुकतेमुळे अत्यंत देखणे असतात. तथापि जर त्याच्या कुंडलीतील इतर ग्रह त्याला साथ देत नसतील तर त्याचे स्वरूप क्रूर असू शकते. या नक्षत्रातील महिला परिपूर्ण शारीरिक वैशिष्ट्याने समृद्ध असतात, जे स्त्रीलिंगी असतात, जसे की लहान कंबर आणि एकूणच लहान दिसणे, परंतु जी सामान्यतः स्त्रीलिंगी पोशाख घालत नाही, परंतु तिला आरामदायक वाटणारे काहीही घालते. ती सर्वात स्त्रीलिंगी महिलांपैकी एक आहे जी लक्ष वेधून घेण्याच्या प्रयत्नात क्वचितच दिसून येते. या नक्षत्रातील पुरुष कष्टाळू असतात. त्यांचे जीवन संघर्षाशिवाय शून्य आहे. त्यांना वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षापर्यंत काम करावे लागू शकते. तो त्याच्या आयुष्यात लवकरच कमाई करू लागतो. वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षानंतर त्याला शांती मिळते. तो कितीही त्रासदायक असला तरी शांतताप्रिय असतो आणि शांततापूर्ण उपाय शोधतो.
या नक्षत्राच्या महिलांच्या व्यक्तिमत्वात अहंकार अजिबात नसतो. तिच्या शब्दकोशात हा शब्द नाही. ती लाजाळू आहे आणि तिचे वर्तन खूप निष्पाप आणि सभ्य आहे. ती कामुक आहे, पण ती कधीही बाहेरच्या जगाला ते दाखवत नाही. खरं तर तिच्या जोडीदारालाही ते कळायला थोडा वेळ लागतो. अगदी कमळाप्रमाणे ती पवित्र आहे, पण तिच्यापर्यंत पोहोचणे कठीण आहे. या लोकांचे व्यक्तिमत्व सुंदर, आनंददायी असते. ते ओळखीच्या आणि अनोळखी सर्वांशी सौहार्दपूर्ण आणि आदरयुक्त असतात. हे असे नक्षत्र आहे जे कधीही वाईट बोलण्यात, गप्पांमध्ये सहभागी होण्यात किंवा अहंकारी वागण्यात गुंतलेले नसते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शुद्ध मन बाळगण्यास आवडते, कारण ते आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे, जे पवित्रता, दया, करुणा आणि कपटरहित चारित्र्याशिवाय होऊ शकत नाही. तथापि या नक्षत्राचे पुरुष कधीकधी सूडबुद्धी बाळगू शकतात. ते भौतिक संपत्तीपेक्षा आध्यात्मिक समृद्धीवर लक्ष केंद्रित करतात. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर अनुराधा नक्षत्रातील पुरुष आयुष्यात लवकर पैसे कमवू लागतात. त्यांच्या आयुष्यात कधीही चढ उतार येत नाहीत. जर तुम्ही पुरुष असाल आणि या नक्षत्राचे असाल तर तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की ते तुमच्या जीवनाचा उद्देश यातून जाण्याचा आणि परिष्कृत होण्याचा हेतू ठरवते. अठ्ठेचाळीस वर्षानंतर वयानंतर जेव्हा त्यांचे व्यवसाय आणि करिअरबद्दलचे बहुतेक वैयक्तिक स्वप्न प्रत्यक्षात येतात तेव्हा त्यांना त्यांच्या व्यवसायात शांती आणि स्थिरतेची एक अद्भुत पातळी मिळते. या नक्षत्रातील महिला संगीत आणि नृत्य क्षेत्रात शिक्षण घेण्याची शक्यता असते. गायन आणि शास्त्रीय नृत्य हे या नक्षत्रातील महिलांशी संबंधित व्यवसाय आहेत. कुटुंब आणि आर्थिक स्थिती पाहता तर अनुराधा नक्षत्रामध्ये आधी सांगितल्याप्रमाणे या नक्षत्रातील पुरुषांचे जीवन सुरळीत नसते. त्यांना त्यांच्या कुटुंबाकडून किंवा पालकांकडून फारसा फायदा होत नाही आणि त्यांच्यापासून भावनिक अंतर जाणवू शकते. तथापि ते त्यांच्या जोडीदारावर समाधानी असतात. तो त्यांना भावनिक आधार आणि विश्वास, प्रेम, आदर देईल आणि त्यांच्या पाठीशी खडकासारखा उभा राहील. त्यांचे त्यांच्या मुलांशी एक सुंदर नाते आहे आणि तो एक प्रेमळ वडील बनतो. या नक्षत्रातील महिलांचे सर्व वडीलधाऱ्यांशी सौहार्दपूर्ण संबंध असतात. ती तिच्या कोणत्याही वडीलधाऱ्यांशी भांडण करणारी किंवा त्यांच्या विरोधात जाणारी नसते. तिचे वडीलधाऱ्यांशी, मग ते ज्ञात असो वा अज्ञात, चांगले वर्तन असते. तिचे वैवाहिक जीवन चांगले असते. या नक्षत्रातील लोकांसाठी आर्थिक परिस्थिती कठीण असते, कारण जितकी जास्त प्रतिकूलता असेल तितकेच त्यांचे मानव म्हणून स्थान उंचावेल. आयुष्याच्या उत्तरार्धापर्यंत ते आर्थिक आणि व्यावसायिक चढउतारांच्या काळातून जातात. अनुराधा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींच्या आयुष्यातील सतरा आणि अठरा ही वर्षे महत्त्वाची असतात, कारण या वयात ते पैसे कमावू लागतात. ते स्वतंत्र लोक असतात जे कोणावरही अवलंबून राहत नाहीत, कारण ते Vruschik राशीच्या व्यक्तींच्या स्वाभिमानाच्या विरुद्ध आहेत. म्हणूनच त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करायच्या आहेत आणि त्यांच्यावर अवलंबून राहण्यासाठी ते सहमत नसतील हे लक्षात येताच ते काम करण्यास सुरुवात करतात.
अठ्ठेचाळीस वर्षांच्या वयापर्यंतच्या काळात संघर्ष आणि चढउतार असतात, जे अनुराधाला निश्चितच भोगावे लागतात. यामुळे ती अधिक चांगली होईल आणि त्यांची बहुतेक स्थिरता आणि मनशांती या वयानंतर येते. अनुराधा नक्षत्राचा ग्रहदेव किंवा शासक ग्रह हा शनी आहे, जो या नक्षत्राच्या लोकांना जबाबदार आणि परिपक्व दृष्टिकोन देतो. ते खूप भावनिक असतात आणि सहजपणे लोकांशी जोडले जातात. तथापि शनी हळूहळू संतुलन आणि स्थिरतेची भावना आणण्यास मदत करतो. त्यांचा दृढ निश्चय आणि सहकार्याचा स्वभाव त्यांना त्यांचे ध्येय सहजतेने आणि सहजतेने साध्य करण्यास मदत करतो. ते उत्सुक शिकणारे असतात आणि नेहमीच नवीन गोष्टी शिकून त्यांचे क्षितिज विस्तृत करण्याचा प्रयत्न करतात. अनुराधा नक्षत्राचा आदिदेव हा मित्र आहे, जो मैत्री आणि सहकार्याचा देव आहे. या नक्षत्रात जन्मलेले लोक खूप प्रामाणिक, विश्वासार्ह आणि मैत्रीत समर्पित असतात आणि ते दीर्घकाळ मैत्री टिकवून ठेवण्यास सक्षम असतात. ते धार्मिक असतात पण रूढीवादी नसतात. ते आधुनिक आणि त्यांच्या दृष्टिकोनाकडे प्रगतिशील असतात आणि वास्तवातून पाहण्याची क्षमता त्यांच्यात असते. अनुराधा नक्षत्राचे लिंग हे पुरुष आहे आणि या नक्षत्राचे लोक जीवनातील अडथळ्यांना तोंड देण्यास आणि त्यांना सहन करण्यास पुरेसे धाडसी असतात. त्यांच्याकडे अडथळ्यांना न जुमानता पुढे जाण्याची आणि विशेषतः त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात विजयी आणि यशस्वी होण्याची ऊर्जा असते. अनुराधा नक्षत्रातील व्यक्तींना कोणत्या प्रकारच्या आजाराचा त्रास होईल हे दोष दर्शवते. अनुराधा नक्षत्रात पित्ताचे वर्चस्व असते. पित्त शरीरातील चयापचय क्रिया दर्शवते आणि पचनाद्वारे अन्न आणि पाणी ऊर्जेमध्ये रूपांतरित करण्याचे वैशिष्ट्य आहे. जर अनुराधा नक्षत्रातील चंद्र चांगल्या स्थितीत असेल तर व्यक्तीचे आरोग्य चांगले असते. तथापि जर तो आजारी असेल तर व्यक्तीला थायरॉइडसारख्या आरोग्य समस्यांचा त्रास होऊ शकतो. अनुराधा ही हरण योनी म्हणजे नैसर्गिक प्रवृत्तीची आहे. ही योनी लाजाळूपणा आणि भित्रेपणाने वैशिष्ट्यीकृत आहे. तथापि ही एक योनी आहे जी तिच्या लैंगिक निष्ठा आणि प्रतिसादासाठी ओळखली जाते. घोडी घोडा योनीनंतर हरण ही सर्वात जास्त मागणी असलेली योनी आहे. या योनीचे लोक स्वावलंबी, सत्यवादी, उघडपणे प्रेम करणारे आणि प्रेमाने भरलेले असतात. भारतीय तत्त्वज्ञानात तीन गुण आहेत ज्यांना सत्व, रज आणि तम असे म्हणतात. या तीन प्रक्रिया यशस्वी जीवन घडवणाऱ्या म्हणून ओळखले जातात. तर अनुराधा नक्षत्राचा गुण हा तामसिक आहे, जो या नक्षत्रातील लोकांना बंडखोर, सूड घेणारा आणि कपटी बनवू शकतो. ते भावनिकदृष्ट्या गरजू देखील असू शकतात आणि उदासीनता आणि निराशेने ग्रस्त असू शकतात. तसंच प्रत्येक व्यक्तीचे तीन गण किंवा मूलभूत प्रवृत्ती असतात, जे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, प्रतिक्रिया आणि दृष्टिकोन ठरवतात. ते म्हणजे देवगण, मानवगण आणि राक्षसगण. अनुराधा ही देवगणाची आहे, जी राजनयिक, सामाजिकदृष्ट्या सुसंस्कृत आणि व्यावहारिक असल्याचे वैशिष्ट्य आहे. देवगणाचे लोक लोकांशी सौम्यतेने वागण्यास चांगले असतात आणि कधीकधी ते हुशार असतात, परंतु परिस्थितीला सौहार्दपणे हाताळतात. त्यांना इतरांपेक्षा शैक्षणिक आणि आत्मविकासातही जास्त रस असतो.
तर Anuradha nakshatra ही अग्नितत्वाच्या नियंत्रणाखाली असते, जे या नक्षत्राच्या लोकांना आनंदी आणि उत्साही स्वभाव देते. त्यांच्यात भरपूर आंतरिक शक्ती आणि ऊर्जा असते, ज्यामुळे ते त्यांच्या आजूबाजूच्या लोकांशी सुसंवादी संबंध राखून त्यांचे काम पूर्ण करतात. ते स्वतःला व्यक्त करण्यात आणि सामाजीकरण करण्यात चांगले असतात. अनुराधा नक्षत्रामध्ये जन्मलेल्या बाळाचे पहिले अक्षर हे ना ने नु ने आहे. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे नावाचे पहिले अक्षर एक कंपन निर्माण करते, जे व्यक्तीशी जोडलेले असते. असे नाव निवडणे उचित आहे जे मानव आणि विश्वामध्ये सुसंवाद निर्माण करते, जेणेकरून व्यक्तीला त्याच्या जन्मकुंडलीत वचन दिलेले प्रत्येक सुख आणि यश मिळते.